श्री स्वामी समर्थ. आजची गोष्ट आहे एका अशा आईची, जिने आपल्या मुलीसाठी शेवटपर्यंत झटलं आणि स्वामी समर्थांनी तिचं प्रेम वाया जाऊ दिलं नाही. मंगला नावाची स्त्री, विधवा, गरीब पण मनाने खूप मोठी. तिची एकुलती एक मुलगी रमा, अभ्यासात हुशार, स्वप्न मोठी, डॉक्टर व्हायचं स्वप्न. मंगलाबाई मोलमजुरी करत होत्या. सकाळी राबायच्या, संध्याकाळी रमाला अभ्यास घ्यायला लावायच्या. रोज रात्री स्वामी समर्थांच्या फोटोपुढे दिवा लावून म्हणायच्या, स्वामी, माझ्या लेकीला आयुष्य द्या. मी काही मागत नाही, ती उंच भरारी घ्यावी एवढंच मागणं. रमाचं कॉलेज सुरू झालं, अभ्यास जोरात चालू होता. पण अचानक एक दिवस मंगला आजारी पडली. गंभीर आजार. उपचारासाठी पैसे नव्हते. रमा डॉक्टर व्हायच्या वाटेवर होती, पण आता आईचं आयुष्य धोक्यात होतं. ती स्वामी समर्थांच्या देवळात गेली आणि मनातला आवाज फुटला, स्वामी, तुम्ही माझी आई वाचवली तर मी आयुष्यभर लोकांचा उपचार करेन, तुमचे सेवक म्हणून जगीन. त्याच रात्री डॉक्टरांकडून बातमी आली, हमे NGOकडून आर्थिक मदत मिळाली आहे, उपचार मोफत होतील. रमा गोंधळली, कोणता NGO? कोणी पाठवलं? डॉक्टर म्हणाले, काही माहीत नाही, पण कुणीतरी तुमच्यावर कृपा केली आहे. रमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामींच्या फोटोकडे पाहून म्हणाली, आईच्या प्राणासाठी देव स्वतः उतरतात आणि त्यांचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते आईच्या प्रार्थनेला उत्तर देणारी शक्ती आहे. प्रेम, श्रद्धा आणि सेवा हेच त्यांच्या चरणी अर्पण असावं. त्यांच्यासाठी कविता. आई राबते, पिळते, पण तिचं मन केव्हाच झुकत नाही. स्वामींच्या चरणी ठेवलेलं प्रेम कधीच फुकट जात नाही. एक अश्रू, एक प्रार्थना आणि कृपेचा वर्षाव हीच आहे स्वामींची लीला. जेव्हा वाट हरवते तेव्हा तेच दाखवतात नवीन रस्ता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.